जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
Sangamner तालुक्यातील आंबी खालसा येथे एका मुस्लिम युवकाने हिंदू मुलीशी लग्न केल्याने हिंदू समाज आक्रमक झाला आहे. या हिंदू मुलीला फूस लावून पळवले असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा गावातून सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढत तो घारगाव या ठिकाणी नेण्यात आला आहे. या मोर्चामध्ये अनेक धर्मियांचे झेंडे देखील पाहायला मिळाले. हो प्रभू श्री रामचंद्र की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, गर्व से कहो हम हिंदू है अशा घोषणा देण्यात आल्या. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कोणता उचित प्रकार होणार नाही याची दक्षता घ्या. आणि जर एखाद्याने तो
दिवसापासून आपल्या गावावर एक वेगळ्या प्रकारची घटना खऱ्या अर्थानं आतापर्यंत अशा गाव ह्या गावच्या तरुणांचं, महिलांचं सर्व सहकार्य लाभलेलं आहे आणि त्या माध्यमातून एक वेगळा आवाज ह्या अशा घटना का या क्षेत्रात हे मोर्चाचं आयोजन.
दोष आहे असं मला वाटत नाही. या ठिकाणी आदरणीय आमचे मित्र खेडेकर साहेब आहेत, ज्या ज्यावेळी मंत्रालयातून आमचा फोन येतो त्या त्यावेळी ते आम्हाला वेगळं सहकार्य करतात. परंतु या आंबी खालसा गावामध्ये अशा प्रकारचे भयानक प्रकार होणे हे गैर आहे आणि हे आपल्याला भूषणावं नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी मोबाईलची संस्कृती आल्यामुळं असे प्रकार वारंवार घडतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की या ठिकाणी बरेच लोक काहीतरी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, गुन्हेगारी करतात, त्यांच्यावर तुम्ही बारीक लक्ष ठेवा. मी या ठिकाणी कधी येतो, आमच्या कल्याणमध्ये बीट मार्शल सारखा फिरत असतो, परंतु तुमच्या घारगाव पोलीस स्टेशनचा बीट मार्शल मला कधी फिरताना आढळलेला नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. सदरची बाब मी आदरणीय गृहमंत्री यांच्या कानावर घालणारच आहे. परंतु या ठिकाणी हा झालेला प्रकार हा निषेध आहे आणि निंदनीय आहे आणि अशा प्रकारचे प्रकार हे खपवून घेतले जाणार नाही. अशाने तरी शोभा लहान तरी शत्रू पुढे झुकणार नाही मान. आमचा मराठी माणूस, आमचा हिंदू माणूस कोणाच्याही पुढे झुकणार नाही, वाकणार नाही आणि मोडणार नाही, अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.